शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था, रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल, खोतवाडी येथे शालेय विज्ञान प्रदर्शन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक यासीन मुजावर यांनी केले. मुख्याध्यापक सागर चुडाप्पा सर यांनी आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन केले. या कार्यक्रमासाठी विज्ञान प्रदर्शन उद्घाटक म्हणून अधीक्षक, माध्यमिक शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कोल्हापूर प्रमुख प्रवीण फाटक, इचलकरंजीचे पोलीस उपाधीक्षक समीरसिंह साळवे, सरपंच विशाल कुंभार, उपसरपंच श्रीमती निर्मला खोत, ग्रामपंचायत सदस्य गजानन नलगे, माजी सरपंच संजय चोपडे, तंटामुक्त अध्यक्ष प्रमोद माने, प्रमोद पाटील, गावचे वतनदार पाटील गुरुकुमार पाटील, सामाजिक कार्यकर्ते वैभव पवार, माश करण खोत, तारदाळचे माजी उपसरपंच चंद्रकांत तांबवे, विजय मांजरे तसेच पत्रकार गजानन खोत, दिलीप खोत, बसगोंडा कडिमनी यांची उपस्थिती लाभली. यानंतर शालेय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते झाले. या विज्ञान प्रदर्शनामध्ये जीवनातील आव्हानासाठी वैज्ञानिक उपाय, दळणवळण, ऊर्जा साधन संपत्ती, आरोग्य, स्वच्छता, तंत्रज्ञान, कृषी या विषयावर आधारित उपक्रमे करण्यात आले. दुपारच्या सत्रात शरद कुंभार सर यांच्या बोलक्या बाहुल्यांचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमातून त्यांनी सगळ्यांचे मनोरंजन केले. या कार्यक्रमासाठी विद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, माजी विद्यार्थी, विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन CB समाजे, SK Hemgire यांनी केले आणि शेवटी यासीन मुजावर यांनी सर्वांचे आभार मानले व कार्यक्रमाची सांगता झाली.